पन्नास मीटर वाजून निघतात मीटर तुझी सिग्नल लाईन या पॉईंट पासून या पॉईंटच्या किमान दोनशे मीटर पासून सिग्नल लाईन त्याला झाली पाहिजे आता इदूर म्हणून बाहेर निघतो इदूल इदूल याला कंपल्सरी मेट्रो घ्यायला पावायचं याला असं ऍक्सेस मिळत त्याच्यावरती इथून लोक चंड येत नाही पाहिजे हा रस्ता पूर्णपणे बंद झाला पाहिजे समोर पण जाता कामा काय युटन बंद इकडून येणारे निवडणूक पाणीमागा येणारे निवडण आणि इकडून जाणारा दाखवता हे युनिटन फिक्स द्या बरोबर आता तू युटन पुल येतो आता आपण पूर्ण होईल आपण मंजावणीच्या समोर जाऊन चौक दोन्ही बाजू बरोबर बरोबर आता, दे दे योड़ा, योड़ा, आता तू इथपर्यंत बॅरिकेड हे चौक आहे ना इथपर्यंत बॅरिकेड लावलेलं आहे इथपर्यंत बरोबर इथपर्यंत आणल्याने काय होईल आता हा रस्ता पूर्ण बंद आहे इथपर्यंत संपूया चौकापर्यंत बरोबर एवढा एवढं आता इथं ठेवलाय ना तू हा पोर्शन बरोबर कशाला ठेवू हाफ पोर्शन पूर्ण भरून घे बॅरिकेड सुद्धा इथं आहे त्यामुळे लोक इथून पण जाऊ राहिले इथल्या येणाऱ्या गाड्या काय करू राहिल्या इद्या इथं येतात सिमिलरली आता इथं आहे ना

आंदोलन फुकारणं या पलीकडे जाऊन कुठल्याही लोकप्रतिनिधी फील्डवर येऊन ट्रॅफिक डायव्हर्जन झालं कसं पाहिजे ट्रॅफिक डायव्हर्जन मध्ये पुढे चूक होते पाहायला तयार नाही कोणाला तरी उतरावं लागेल त्याच वेळ माझ्यावाली मी जरा नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये व्यस्त होतो आणि मग आता आज जेव्हा मी घरी चाललो होतो लोणीला तेव्हा मी विचारला प्रश्न का नाही का एवढी जाम लागू राहिली रोज मध्ये तर ते काही खड्डं पडलं होतं ते बुजवलं नव्हतं तेव्हा जेसीबी बोलवला रोलर बोलवला तेव्हा खड्डे बुजवला तर ट्रॅफिक सुरळीत चालू झाली ट्रॅफिक डायव्हर्जन कशी केली पाहिजे डायव्हर्ट केल्यानंतर होमगार्डची आवश्यकता होमगार्डची उपलब्धता नाही कोणी ना कोणाला ऐकायला तयार नाही जो तो आपल्या मनमाननी पुढेही गाडी घालतो अशी शिस्त लागू शकत नाही आता मी त्यांना सांगितलं दोन दिवसामध्ये होमगार्डचा शोध घ्यायला होमगार्डच्या पगाराला जर पैसे नसतील तर मी माहिती का पाच सहा लाख रुपये खर्च करतो पगारावर आणि लोकांना त्या होमगार्डचं ऐकावं लागेल ट्रॅफिक डायव्हर्जन जर व्यवस्थित करण्यात आलं तर ट्रॅफिक जाम होणार नाही रस्ता होऊ राहिला थोडं पुढे उर राहिलं तांबडपुढे राहिलं रस्त्याची गती आहे पण लोकांची गैरसोय न होता रस्ता होणं हे पण तितकंच गरजेचं तर तीच भूमिका माझी आहे आता हे आता आम्ही जमिनीवर उतरलेलो आहोत फील्ड उतरलेलो आहोत कधी कधी काय असतं आपण लोकांना संधी देतो पहिले काम करायची ज्याला लोकांनी निवडून दिले अपेक्षा त्यांनी काम करणं अपेक्षित आहे आता निवडून आलेला माणूस करत नसेल तर पडलेला माणसाला काहीतरी करावं लागेल म्हणून मी लागलो कामाला तर रावरीची जनतेला विनंती आहे की थोडं संयमाने घ्या सगळ्यांनी जे होमगार्ड आपल्याला ट्रॅफिक डायवर्जन देणार आहे ते ट्रॅफिक डायव्हर्जनच्या अनुसार आपण गाडी वाहतूक सुरळीत करावी सगळ्यांनी एकामेकाला सहकार्य करा एका कोणाच्या एकट्याच्या घरात रस्ता नाही माझ्या एकट्या घरात रस्ता नाही पण जर तुम्ही सगळेजण एकामेकाला सहकार्य करून राहिलात तर रस्ता लवकर पूर्ण होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्याची मी होणार नाही आपल्या आपल्या चित्र नम्र विनंती करतो राऊळीचं सदैव प्रेम हे आमच्या परिवारावर राहिलेलं आहे आणि म्हणून त्या विश्वासाने मी सांगतो की राहुरीची जनता माझं ऐकेल आणि सगळ्या ठेकेदारांना सहकार्य करून आपल्याला पुढे जावं लागेल 等等。